Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Dattawad जिल्हा कोल्हापूर येथे मगरीचा हल्ला ही एक दुःखद बातमी आहे. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे दूधगंगा नदीमध्ये एका एकसष्ट वर्षीय वृद्ध व्यक्तीला मगरीने हल्ला करून नदीच्या पाण्यात बुडवून मारल्याची घटना घडली आहे. मृत व्यक्तीचे नाव लक्ष्मण कल्लापा कलगी, राहणार दत्तवाड. दत्तवाड येथील दूधगंगा नदी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संपाद आणि शिरोळ तहसीलदार अनिल कुमार हेकर यांनी माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आदेशाने वजीर रेस्क्यू टीमला घटनास्थळी पाठवले. वजीर रेस्क्यू टीमने परिसराची माहिती घेऊन नागरिकांचे मृतदेह दूधगंगा नदीच्या पाण्यातून बाहेर काढला. मृतदेह पोलीस व वन विभाग यांच्या स्वाधीन करण्यात आला आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दूधगंगा नदीच्या या भागात मगरींचा वावर असल्याची माहिती मिळते आणि यापूर्वीही मगरींनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.